लिहायला नवे हवे नवे, वाचायला तर हवेच हवे. स्मरणशक्ती वाढत जाईल. अभ्यासाच्या लावू सवयी. रोजचा रोज करा अभ्यास, वाटून न घेता त्रास. भविष्य आपले चांगले होईल. अभ्यासाच्या लावू सवयी. पहा, भविष्य कसं होणार आपलं चांगलं. तुम्हाला जे मनात ठरवलेलं आहे, पुढे व्हायचं आहे, ते सुद्धा तुम्ही होऊ शकता. कशामुळे होऊ शकता? अभ्यासासोबत आपल्याला चांगला सवयी सुद्धा आवश्यक आहे, आहे की नाही? हा.
मी भरून घेतो सर तुमचं.